नमस्कार, तर आज आपण आलोय सिद्धगीरी म्युझियम या ठिकाणी. तुम्ही बघू शकता इकडे पाठीमागे असं म्युझियम आहे आणि त्या बाजूला अशी डेकोरेट केलेलं सुंदर शिल्प आहे. त्याच्या बाजूला आहे हा भूत बंगला म्हणून आहे. तर आपण आज या म्युझियमला भेट देणार आहोत. तर तुम्ही आज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये खूप काही बघण्यासारखं आहे. हे म्युझियम बरेच वर्षापासून आपल्या इकडं एक पर्यटनाचं साधन म्हणून बघितलं जाते. तर हा मठ काडसिद्धेश्वर महाराज यांचा आहे. आज बघूया कसा वाटतो व्हिडिओ, कसा होतो आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईबर करा आणि असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पाठवत राहीन यासाठी प्रयत्न करा. तर बघूया आपण हा आजचा व्हिडिओ. हे बघा, इथं पाहू शकता तुम्ही दोन मोठे हत्तींच्या मूर्ती आहेत. त्यावरती अंबारी असा हा दोन मोठे पुतळे आहेत आणि समोरच्या बाजूला बघा ही शिवपिंड, शिवाची मूर्ती, भगवान शंकराची मूर्ती किती मोठी आहे बघा. खाली अशा पायऱ्या आहेत. हे पहा, कनेरी मठ म्हणून आहे, सिद्धगीरी मठ. खूप छान बघण्यासारखं ठिकाण आहे आपल्या भागातले. अशा प्रकारचे शिल्प इथं दाखवलेले आहेत.
इथला परिसर बघू शकता तुम्ही, किती सुंदर आहे, किती स्वच्छ आहे. बघा इकडं बैठक व्यवस्था किती छान पद्धतीने केलेली आहे. इथं बघा हे किती मोठं शिल्प कोरलेलं आहे. बघा बघा इथं मध्ये पूर्णपणे झाडं लावलेली आहेत. की झाडांचं वृक्ष संवर्धन किती केलेलं आहे पाहू शकताय तुम्ही. इथं जुनी झाडं आहेत ते तशीच राखलेली आहेत. कुठल्याही पद्धतीचे आपण जे म्हणतो ना की डेव्हलपमेंटच्या नावाखाली यांनी झाडंसुद्धा कुठं तोडलेली नाही. जे जुने वृक्ष आहेत ते तसेच ठेवून नवीन वृक्ष उलट लावलेले आहेत त्याने आणि खूप चांगल्या प्रकारे संवर्धन केलेलं आहे. निसर्गाचं काय महत्त्व असतं ते पटवून देण्याचं काम इथं केलं गेलेलं आहे.
हमारी नहीं मारे।
बघा इथं बघू शकताय, इथं बघा पाठीमाग किती जुनी झाडं त्यांनी ठेवलेली आहेत. इथं पाठीमाग बघू शकताय तुम्ही शिल्प किती सुंदर प्रकारे केलेले आहेत, हुबेहूब देखावे केलेले आहेत. बघा इकडं बाग आहे पाठीमागं.
हा बघा, इथे हा सिद्धगिरीचा परिसर आहे. बघू शकता इथं ज्या का आपल्या राशी आहेत, 12 राशी, त्या पद्धतीचं यांनी शिल्प बनवलेले आहे. बघू शकताय आपण वरतून आलोय आणि आपल्याला इकडे खाली जायचं आहे. तर इथं आल्यानंतर तुम्हाला सिद्धगीरी म्युझियम म्हणून आहे, ते पाहता येणार आहे. ते बघू शकताय तुम्ही इकडे. इकडे अशा प्रकारची बाग आहे.
तू जा वर.
राहील तुझं आणि वर.
वरनं खाली जायचं.
ह्या बाजूला पार्किंग व्यवस्था आहे. ह्या मठाचं मुख्य गेट इकडं आहे. इकडून आत आल्यानंतर हा एंट्री पॉईंट आहे. इकडून आत आल्यानंतर या बाजूला इकडं पार्किंग व्यवस्था आहे आणि इथून आपल्याला वरती म्युझियमकडे जाण्याचा रस्ता आहे. आणि या बाजूला इकडं बगीचा आहे. बगीचा खूप सुंदर आहे, पण मला आता तितका वेळ नाही, त्यामुळे मी तिकडं जात नाही आहे. आपण इकडं वरती गेल्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे. त्याचबरोबर यांचं स्वतःचं रोपवाटिका आहे.